नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत दिवाळी फराळानिमित्ताने कळीचे लाडू म्हणजेच खुसखुशीत शेव लाडू. पद्धत अगदी साधी सोपी आहे, साहित्यही मोजकंच लागतं आणि तरीही हे लाडू चवीला अप्रतिम लागतात. तुमचेही लाडू असेच छान खुसखुशीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. दिवाळी फराळानिमित्ताने केलेल्या आपल्या चॅनलवर बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, शिवाय लाडूचे वेगवेगळे प्रकार देखील उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये दोन कप बेसन घेतलेलं आहे. बेसन मी चाळून घेतलं आहे. बेसन चाळून घेतलं म्हणजे जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हा त्यामध्ये गाठी होत नाहीत. कप भरून घेताना मी अगदी हलक्या हाताने कप भरून घेतलेले आहेत. तुम्ही सगळं साहित्य मोजून घेताना घरातील एक भांडं घ्या आणि त्यानेच मोजून घ्या, म्हणजे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. दोन कप बेसन म्हणजे बरोबर पाव किलो बेसन आहे. दोन चिमूट मीठ घालायचं. कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ घातलं म्हणजे त्याची चव अजून वाढते. मीठ मिक्स करून घेऊया. आता आपण पीठ भिजवून घेऊया. बघा, याच कपने मी पीठ मोजून घेतलं होतं, त्यानेच आपण पाणी घ्यायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. आधी मी एक कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. एकाच वेळी खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर पीठ पटकन पातळ होऊ शकतं. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी इतकं सैलसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाही आहेत. आपल्याला हे असंच सैलसर पीठ भिजवायचं आहे. नेहमी जेव्हा आपण कुरकुरीत शेव करतो तेव्हा यापेक्षा घट्टसर पीठ भिजवतो. आपल्याला शेव थोडीशी मऊसर हवी आहे. बघा, एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं दोन टेबलस्पून पाणी शिल्लक आहे. तुम्हाला थोडंसं कमी अधिक पाणी लागू शकतं. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण पुढची तयारी करूया. इथं मी चकलीचा सोऱ्या घेतला आहे आणि त्यामध्ये ही शेवची प्लेट घेतलेली आहे. माझ्या साच्यामध्ये एकदम बारीक शेव आणि अशी ही जाड शेवची चकती आहे. मीडियम साईजची चकती असेल तर तिने शेव पाडा, म्हणजे आपल्याला लाडू वळणं अगदी सोपं होऊन जातं. आता आपण तयार करून घेतलेलं पिठाचं मिश्रण या सोऱ्यात भरून घेऊया. अगदी घट्ट भरून घ्यायचं आहे. आतमध्ये पीठ पोकळ राहणार नाही अशा पद्धतीने आपण पूर्ण सोऱ्या भरून घेऊया. सोऱ्यामध्ये मी पीठ बघा व्यवस्थित भरून घेतलंय. सोऱ्याला झाकण लावायचं आणि मग आता आपण शेव तळून घेऊया. शेव तळण्यासाठी इथं मी गॅसवर तेल चांगलं गरम करून घेतलंय आणि आता आपण यामध्ये शेव पाडून घेऊया. खूप जास्ती जाड थर लावायचा नाहीये, पातळसरच अशी आपण शेव पाडून घ्यायची आहे. बघा, हाय फ्लेमवरच आपण शेव तळून घ्यायची आहे. आपल्याला खूप जास्त शेव तळून कुरकुरीत करायची नाहीये, थोडीशी मऊसर राहील इतकीच आपण तळून घेणार आहोत. बघा, वर आलेले बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपण लगेचच शेव पलटून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
शेव थोडीशी सेट झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिनिटभर दोन्ही बाजूनी पलटून शेव तळून घ्यायची आहे. बघा, दोन्ही बाजूनी एक ते दीड मिनिट मी शेव तळून घेतलेली आहे आणि आता आपण शेव काढून घेऊया. शेव अगदी खूप जास्त लालसर रंगावर तळलेली नाही आहे, थोडीशी मऊसरच आहे. शेवचा दुसरा घाणा तेलात घालण्याआधी गॅसची फ्लेम हाय करून तेल तापवून घ्यायचं आणि मगच शेवचे वेढे सोडायचे आहेत. तेलाचे बुडबुडे थोडे कमी झाले की लगेचच शेव पलटून घ्यायचे. बघा, छान अशी आपली शेव तयार झालेली आहे. शेव तळून अगदी झटपट होते, एक दीड मिनिटांमध्येच आपला एक घाणा तळून होतो. बघा, हीही शेव तळून झालेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने राहिलेली सगळी शेव तळून घेऊया. बघा, आपली सगळी शेव तळून झालेली आहे. अगदी कुरकुरीत नाही आहे आणि कच्ची देखील नाही आहे, मऊसर अशी आपली शेव तळून झालेली आहे. शेव कच्ची राहणार नाही याची पण काळजी घेऊन शेव तळून काढायची आहे. आता आपण ही शेव चुरून घेऊया. अगदी बारीक चुरा करायचा म्हणजे लाडू अगदी सहज वळले जातात. आपण थोडंसं सैलसर पीठ केलेलं असतं त्यामुळे असे घट्ट गोळे तयार होतात. जे असे जाडसर गोळे असतील तर ते आपण बाजूला काढून टाकायचे आहेत, कारण ते थोडेसे आतून कच्चे असतात. जर कच्चं पीठ असेल तर मग लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत. बघा, मी शेवचा असा मस्त चुरा करून घेतलेला आहे. असाच आपल्याला बारीक चुरा करून घ्यायचा आहे. आता आपण पाक तयार करून घेऊया. साखरेचा पाक तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये एक कप साखर घातलेली आहे आणि मी त्यात अर्धा कप पाणी घातलेलं आहे. एक कप साखर म्हणजे बरोबर अडीचशे ग्राम साखर होईल, म्हणजे पाव किलो बेसन पिठासाठी पाव किलो आपण साखर घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी घालून आता आपण साखर विरघळेपर्यंत चमच्याने ढवळत राहूया, म्हणजे ती तळाशी लागणार नाही. गॅसची फ्लेम मिडियम करून आपण साखर विरघळेपर्यंत वाट पाहूया. बघा, पाकाला मस्त उकळी आली आहे आणि साखर पण पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता आपण यामध्ये स्वादासाठी पाव टीस्पून वेलची पावडर घालूया आणि मी दोन टीस्पून खायचा पिवळा रंग घातलेला आहे. तुम्हाला जर रंग घालायचा नसेल तर तुम्ही दोन चिमूट हळद घातली तरीही चालेल. रंग घातल्यामुळे लाडू दिसायला छान दिसतात. आता आपण पाक मीडियम फ्लेमवर दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत. आपल्याला एकतारी पाक करायचा आहे. दोन मिनिटांनंतर पाक चेक करायचा आहे, नाहीतर पाक पुढे जाऊ शकतो. पाकाला उकळी आल्यानंतर दोन मिनिटं पाक शिजवून घेतल्यावर आता आपण पाक चेक करूया. एका प्लेटमध्ये एक थेंबर पाक घालायचा, पंधरा वीस सेकंद गार करून घ्यायचा आणि मग आपण पाक चेक करूया. त्याआधी आपण गॅसची फ्लेम लो करायची. पाक गार झाल्यावर आता आपण चेक करूया. बघा, अगदी छान एकतार येत आहे. आता आपला एकतारी पाक तयार आहे. मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते. चमचा पाकात बुडवायचा आणि तो कलता करायचा. थेंब पडल्यानंतर तार पुन्हा वर जाते. शेवटचा थेंब पडल्यावर बघा, याचा अर्थ आपला पाक तयार आहे. असा पाक चेक करेपर्यंत आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे, नाहीतर आपला पाक पुढे जाऊ शकतो. आता आपण गॅस बंद करून तयार करून घेतलेली शेव यामध्ये घालायची आहे आणि आता पाकामध्ये शेव अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं ढवळून घ्यायचं, पण त्याआधी गॅसची फ्लेम बंद करायची आहे. बघा, शेव पाकामध्ये अगदी छान मिक्स करून झालेली आहे. पुन्हा दोन मिनिटांनी ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे पाक सगळ्या शेवला व्यवस्थित लागेल. पाकात शेव मिक्स केल्यानंतर अशी वरून एकसारखी करून घ्यायची आहे आणि यावर आपण झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर आपण हे मिश्रण चेक करायचं, लाडू वळायला येतात का, आणि मग लाडू वळून घ्यायचे आहेत. पंधरा वीस मिनिटांनंतर लाडूचं मिश्रण तयार आहे. लाडू सहज वळू शकू इतपत आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. भांडं पूर्णपणे गार झालेलं नाही आहे आणि शेवही आपण सहज हात लावू शकू इतपत गार झालेली आहे, पण पूर्ण गार झालेली नाही आहे. मिश्रण कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. इथं जरी तुम्हाला शेव मोकळी दिसत असेल तरीही याचे सहज लाडू वळले जातील असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लक्षात घ्या, हे मिश्रण जर पूर्ण गार झालं तर तुम्हाला लाडू वळता येणार नाहीत. हलकं कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. यामध्ये मी पंधरा ते वीस मनुका घालते. तुम्ही काजू, बदाम किंवा मगजबी देखील घालू शकता किंवा काहीही न घालता लाडू केले तरीही चालतील. आणि आता आपण स्वादासाठी वरून एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. खूप जास्त तूप घालायची गरज नाही आहे, एक टेबलस्पून साजूक तूप पुरेसं होतं. आता आपण तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं वरून तूप घातलं म्हणजे लाडूला छान स्वाद येतो. आता आपण लाडू वळून घेऊया. अर्थात लाडू जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल तसे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. बघा, अगदी लगेचच लाडू बांधला जातोय असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हाताने घट्ट दाबून लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा, छान असा लाडू तयार झालेला आहे. एखाद्या वेळेस पाक कच्चा राहिला, हे मिश्रण ओलसर असेल, लाडू सहज वळता येत नसतील तर हे भांडं गॅसवर ठेवायचं, लो फ्लेमवर दीड दोन मिनिटं गरम करून घ्यायचं आणि मग लाडू वळून घ्यायचे. एखाद्या वेळेस तुमचा पाक पुढे गेला आणि हे मिश्रण कडक झालं, लाडू वळता येत नसतील तर वरून थोडंसं दुधाचा हपका मारायचा किंवा थोडंसं गरम पाणी शिंपडायचं, म्हणजे अगदी एक टीस्पून इतकंच, खूप जास्त शिंपडायचं नाही आहे, नाहीतर हे मिश्रण मऊ पडतं आणि लाडू देखील मऊ होतात, खुसखुशीत बनत नाहीत. बघा, अगदी छान असे लाडू वळले जात आहेत. जर तुम्ही एकटीनेच लाडू करणार असाल तर आधी पाव किलोचे करून बघा. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर सोळा ते सतरा लाडू तयार होतात. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. तयार लाडू इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, छान असे आपले कळीचे लाडू तयार आहेत. दिसायलाही छान दिसत आहेत. बघा, मस्त असे लाडू झालेले आहेत. मऊसूत नाही आहेत, अगदी कडक देखील नाही आहेत, मस्त खुसखुशीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. यातला मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा, लाडू अगदी सहज तुटला गेला आहे, अजिबात कडक नाही आहे किंवा मऊ पण नाही आहे.
चवीला तर अप्रतिम लागतातच. तयार लाडू तुम्ही सात ते आठ दिवसांसाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. अशाच पद्धतीने हे कळीचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.